वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. शालिमार एक्सप्रेस नाशिक मेमो पारस येथे थांबा द्यावा, आम्रपालीताई खंडारे, वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष. दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडी पारस यांच्या वतीने बडनेरा नाशिक मेमो अप शून्य बारा अकरा व शालिमार लोकमान्य टिळक टर्मिनल एक्सप्रेस एक ऐंशी तीस या गाड्यांना पारस रेल्वे स्टेशनवर थांबा मिळावा यासाठी माननीय श्रीमती इति पांडे मॅडम, मंडळ रेल्वे प्रबंधक डी आर एम भुसावळ मंडळ व स्टेशन प्रबंधक रेल्वे स्टेशन पारस मार्फत वंचित बहुजन आघाडीच्या महिला जिल्हाध्यक्षा सौभाग्यवती आम्रपालीताई अविनाश खंडारे यांच्याकडून मागणी अर्ज देण्यात आला. तीस हजाराची लोकसंख्या असलेला पारस गावामध्ये असंख्य विद्यार्थी शिक्षणाकरिता जिल्ह्याच्या ठिकाणी अकोला येथे ये जा करतात. तसेच गावात औष्णिक विद्युत केंद्र असल्याने कर्मचारी तसेच व्यापारी वर्ग दररोजचा प्रवास पारस येथे करतात. मध्यंतरीच्या काळात शालिमार लोकमान्य टिळक टर्मिनल एक्सप्रेस एक ऐंशी तीस या गाडीला पारस येथे थांबा होता, परंतु कोरोना काळात या गाडीला पारस येथील थांबा बंद करण्यात आला. त्यामुळे सर्वांना प्रवासाची असुविधा व त्रास होत आहे. याकरिता आज वंचित बहुजन आघाडीतर्फे माननीय श्रीमती इति पांडे मॅडम, मंडल रेल प्रबंधक डी आर एम भुसावळ मंडळ यांना मागणी अर्ज देण्यात आला. यावेळी माननीय आम्रपालीताई अविनाश खंडारे, माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती अकोला व महिला जिल्हा अध्यक्षा वंचित बहुजन आघाडी, योगिता सुशील शेलार, उषाबाई शेलार, अंजना काशीनाथ सावदीकर, सुमनबाई भीमराव परसोडे, बेबीबाई अशोक इंगळे, कुंडाबाई रघुनाथ गायकवाड, विद्याबाई मधुकर ठोसरे, युनुस सेठ, इलियास बेग, खुर्शीद राणा, हमीद टेलर, शेख फारूक, सलमान माही, शेख नजीम, अश्विन खंडारे सर, रामा लांडे, गणेश लांडे, अजय राजनकर, प्रकाश शाहू, गजू गायकवाड, राहुल खंडारे, रोहित वानखेडे, नितीन मोहोड, नरेश चावरिया, मुकेश लोडगे, विलास इंगळे गुरुजी, किशोर खंडारे, मनोज खंडारे, सागर नाटेकर, कैलास बगाडे, भूषण करांगळे, अमोल खंडारे, बिलाल ठेकेदार शेठ, अहमद, प्रेम वानखेडे, तेजस मोरे, राहुल हिवराळे, शुभम जिराफे, सोनवणे काका, राहुल शेलार, दादू सोनवणे, प्रशांत तायडे, प्रशिक सोनवणे, आकाश खंडारे, मुकेश खंडारे, नरेंद्र नवनीत इंगळे तसेच वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते व गावकरी मंडळी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
यहाँ की जो स्टूडेंट है, सडनली सब जन अकोला में स्टडी करने के लिए जाते हैं. तो हमारी ये मांग है, कोरोना काल में जो भी अपनी गाड़ियाँ बंद हुई है, वो पूरी तरह से फिर से चालू की जाए. एक सुजुकी नासिक है और शालीमार है, ये दोनों भी गाड़ियाँ और जैसे पहले चालू थी वैसे ही चालू की है. और यहाँ पे ब्रिज का भी बहुत बड़ा इशू है, जो आने जाने में बहुत दिक्कत होती है. वो भी आप जल्दी से जल्दी आपकी जो ये है लोग हैं, उनको कहिए और जल्दी से वो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.